श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी म्हणतात, न हरता न थकता न थांबता प्रयत्न करणाऱ्यासमोर कधी कधी नशीबसुद्धा हरतं बाळा. आज तुला काही सांगू इच्छितो, जे सांगितल्यावर आणि ते जर तू कृती केलीस तर तुझ्या जीवनात खूप काही असे परिवर्तन होईल. त्यामुळे तुझे जीवन उच्च स्तरावर नेण्यासाठी तू योग्य बनशील. बाळा, तुम्ही जर माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतात, माझ्यावर विश्वास ठेवतात तेवढेच आवश्यक आहे जितका तुम्ही तुमच्या ध्येय गाठण्यासाठी प्रयत्नांवर केलेला विश्वास आहे. नुसते प्रयत्न करून चालणार नाही, तर तुमचे ध्येय समोर ठेवून तुम्ही जर त्या प्रयत्नांसाठी पुढे वाटचाल करत राहाल, न थांबता न थकता ते प्रयत्न कराल, तर तुम्ही जे काही साध्य करू इच्छिता ते तुम्ही साध्य कराल. तर मी तुमची मदत करायला तत्पर आहे. तुम्ही जेव्हा मला प्रेमाने हाक माराल, तुम्ही जेव्हा अडचणीच्या वेळेस मला स्मरण कराल, तेव्हा तेव्हा माझी मदत तुम्हाला कुठल्याही दिशेने कुठल्याही रूपात प्राप्त होईल, कुणाच्याही वेशात प्राप्त होईल. ती जर तुम्ही योग्य जाणून आपल्या जीवनात स्वीकार केली तर तुम्हाला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. देवाजवळ तुमच्यासाठी न्याय आहे आणि तो तुम्हाला मिळणारच, यावर विश्वास ठेवा. ज्यांचे मन काही कारणांमुळे दुखावले गेले आहे, त्यांना त्यांच्या नात्याकडून काही दुखापत झाली आहे, असे जे काही त्यांना सहन झाले नाही, त्यांना त्या बाळांना आज या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ती वेळ निघून गेली, तिला मागे ठेवा. ती वेळ येत आहे, त्यासाठी तुम्हाला तयार होण्यासाठी मी तुम्हाला शक्तीसह आशीर्वाद देऊ इच्छितो. पुढील येणारा काळ तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण देणारा ठरणार आहे, कारण तुम्ही थांबला नाही, कर्म करत पुढे चालत आहात. जो कोणी आपल्या कर्मावर विश्वास ठेवून देवाची प्रार्थना करतो आणि संपूर्ण विश्वास आपल्या देवावर ठेवून निश्चितपणे आपले कर्म पूर्ण करतो, त्याला देव नेहमीच असे आश्चर्यकारक आशीर्वाद देत असतो की ज्या गोष्टींसाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत ते तर त्याला प्राप्त होईलच, पण अशा ठिकाणाहून त्याला असे काही चमत्कारिक आशीर्वाद आणि असे काही प्राप्त होईल जे त्यांनी आधी कधी अनुभवलेले नाही. त्यामुळे त्याला ते सुख, आनंद अधिक प्राप्त होतील. देव तुमचे चांगले कर्म पाहतात, तुम्ही केलेले कर्म पाहतात. माझ्या प्रिय बाळा, तू माझ्याजवळ आला आहेस, मला प्रार्थना देखील केली आहेस, तर तुला विश्वास ठेवावा लागेल की तू आज जे काही माझ्याकडे प्रार्थनेने मागत आहे ते तुझ्याकडे आशीर्वादांच्या रूपात येत आहे. त्या दारातून तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद, अनेक चमत्कार पाठवले जातील. तुमचे जीवन उच्च स्तरावर नेणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवले जात आहेत. चिंता करू नका. खूप काही क्लेश मनाला होत असेल त्या क्षणाला ईश्वराचे, भगवंताचे चिंतन करा. कारण चिंतन केल्याने, देवाचे ध्यान केल्याने तुमचे मन शांत होते. तुमच्या मनातील विचार शांत होऊन तुम्हाला तो मार्ग दिसायला लागतो जो मार्ग आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर निश्चितपणाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या दिशेने माझा एक चमत्कार येऊन तुझ्या समृद्धीचे दार तुझ्यासाठी उघडण्यात येणार आहे. कारण तू केलेली प्रार्थना मी ऐकली आहे. जो कोणी देवाची प्रार्थना करतो, विनंती करतो आणि आपले कर्म योग्य तऱ्हेने करत पुढे जातो, त्याच्यासाठी देव त्याला मदत करायला आजही या क्षणाला इथे उपस्थित आहे. तुमच्या मनातील ते सर्व काही देवाला सांगा, देवाची प्रार्थना करा, देव ते ऐकेल आणि तुम्हाला नक्कीच आशीर्वादांच्या आणि चमत्कारांच्या रूपात ते देतील, यावर देखील विश्वास ठेवा. देवाचे कार्य अनंत आणि अफाटरित्या तुमच्यासाठी सुरू आहे. ते अखंडरित्या प्रत्येकासाठी कार्य सुरू आहे. तुम्ही प्रत्येकजण देवाचे प्रिय बाळ आहात. देवावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडू नका. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते. काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या नक्की पूर्ण होतात. फक्त त्याआधी तुम्ही हार मानू नका. कार्य करताना तत्पर राहा, कारण प्रयत्न करत असताना आपल्या हातात असतं, आपण ते करत राहायचं, कारण त्यामुळे तुम्ही तेही साध्य करता ज्याची तुम्ही कधी अपेक्षा देखील ठेवली नाही. कारण जो आपल्या कर्मात मन लावतो त्याला अधिक पुढे जाण्याचा मार्ग सापडतो. तसेच काही आता तुझ्यासोबत घडणार आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा ध्येय निश्चित करशील तेव्हा तुझ्या सामर्थ्यही निर्माण होईल आणि सामर्थ्य ज्यांच्यात आहे तो पुढे जाण्यापासून मागे सरणार नाही. देव म्हणतात, बाळा, तुला जे ध्येय गाठायचे आहे त्यासाठी मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. हळूच पाऊल पुढे टाक, कारण मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुला या उभ्या जगात हरू देणार नाही. बाळा, निश्चिंत राहा. हम गया नहीं हम जिंदा है या वाक्यावर तुझा अधिक भरोसा बसणार आहे. बाळा, तुला यशस्वी होण्यासाठी तुमची यशस्वी होण्याची इच्छाही असली पाहिजे. तुम्ही जेव्हा माझ्याकडे ती इच्छा प्रकट कराल तेव्हा मी तुम्हाला ते यश प्रदान करेल. स्वामी म्हणतात, भीती जपण्यापेक्षा ते प्रबळ इच्छा जपणे सुरू करा, कारण तुमच्यासाठी यशस्वी होण्यासाठी तुम्ही इच्छा करणे आवश्यक आहे. इच्छा करा, कारण तुमचा देव तुम्हाला यशस्वी करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्हाला आशीर्वादांसह ते सर्व काही प्राप्त होईल ज्यासाठी तुम्ही इच्छा कराल. तुम्ही जे माझ्याकडे इच्छा मागत आहात ती पूर्ण होताना तुम्ही स्वतः अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला तुला जिंकण्याची इच्छा आहे, ती खूप काही पुढे जायची आहे. तुला पैज लावायची असेल तर स्वतः सोबतच लाव, कारण जिंकलास तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरण्यासारखे जर असेल तर अहंकार हराल. बाळा, मी तुझ्यातून अहंकार नष्ट करू इच्छितो, तुला मी पुढे नेऊ इच्छितो. तू सज्ज राहा. जेव्हा तू जिंकण्याची तयारी करशील तेव्हा मी तुझ्यातून तो अहंकार नष्ट करेल आणि तुला जिंकण्यासाठी मदत करेल. या भूतलावर तुला कोणी हरवू शकत नाही, इतकी शक्ती तुझ्या आत्मविश्वासात आहे. बाळा, तुला दैवी देण आहे की तू तुझ्या बळावर सर्व काही निर्णय घेऊ शकतो. बाळा, कुणावरही अवलंबून राहणे सोडून दे. प्रत्येक ठिकाणी आपला प्रयत्न करणे सुरू कर. तुझे ध्येय गाठण्याचा प्रयत्न करत आहेस. मी तुला नक्कीच यशस्वी करणार आहे. तुला एकटे पुढे जायचे आहे, त्यासाठी मेहनतही घ्यावी लागेल, कष्टही करावे लागतील. कधी कधी काही गोष्टींनी निराशाही येईल, पण त्या निराशेला असे परिवर्तित कर बाळा, कारण मी तुझ्या सोबत आहे. तू भिवू नकोस. जेव्हा देव सतत तुला मार्गदर्शन करत आहे, कोणत्या ना कोणत्या रूपात तुला माझी मदत प्राप्त होईल. नामस्मरणाला विसरू नकोस. जो कोणी प्रिय बाळ माझे नामस्मरण करत आहे, माझ्यावर विश्वास ठेवून आपले पाऊल उचलत आहे, त्याची कधीही हार होणार नाही, तो कधीही अपयशी ठरणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्हाला सर्व काही तुमच्या विरुद्ध जात आहे असे वाटत असेल, त्या क्षणाला लक्षात ठेवा की वारा कधी तुम्ही ज्या दिशेने जात आहात त्या दिशेने विरुद्ध वाहत असेल तर त्याला कापून तुम्ही पुढे जात आहात हे विसरू नका. जेव्हा तुम्ही पुढे चालत राहाल तेव्हा वाराही मागे सरत जाईल. तुमची जीत निश्चित निश्चित आहे. त्याचप्रमाणे बाळा, आज जे कोणी विरुद्ध वागत आहेत, विरुद्ध विचार मांडत आहेत, त्यांना हरवण्याची क्षमता तुझ्यात आहे. तू जर प्रयत्नांच्या दिशेने वाटचाल पुढे करत राहशील तर असेच तू वाऱ्याला कापल्यासारखे त्यांचा विरोध कापत पुढे जाशील. हेच नक्की तुझा विरोध करणारे जाणतील, ते मागे राहतील आणि तू त्यांना आपल्या मार्गात दूर करून पुढे निघशील आणि यशस्वी ठरशील. बाळा, अशा वेळेस खूप काही लोक आड येतात. जेव्हा तुमची प्रगतीची दिशा, यशाची दिशा तुम्ही निश्चित करतात आणि त्या ध्येयाला निश्चित करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, त्या क्षणाला खूप काही लोक तुम्हाला आड येऊन पाहतात. मग ते तुमचे एखादे नाते असो, एखादी जवळची व्यक्ती असो किंवा एखादे काही मत असो, ते तुम्हाला विरोधाभास दर्शवतील. पण तुम्ही ठाम राहा. तुम्ही जे काही ठरवले आहे ते करण्यासाठी तुम्ही फक्त प्रयत्न करत पुढे जाणे आवश्यक आहे. कारण प्रयत्नांती परमेश्वर. तुम्ही हेच सांगता तेव्हा आपल्या देवावर विश्वास ठेवा की तुम्ही जे काही निवडत आहात ते शुद्ध स्वरूपाचे, आध्यात्मिक स्वरूपाचे आणि तुम्हाला स्वतःला आनंदी करणारे आहे. तेव्हा तुम्हाला इथून पुढे जाण्यासाठी जो मार्ग दिसेल त्या मार्गावर पुढे चालत राहा. बघा, तुम्ही यशस्वी नक्कीच व्हाल. देव म्हणतात, बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. जे प्रयत्न करायला तुम्ही तयार असतात, जे देवावर विश्वास ठेवून एक पाऊल पुढे उचलतात, त्यांचे जीवन कधी हारत नाही. त्यांना हारण्याचा अनुभव येत नाही, कारण प्रयत्न तेच करतात ज्यांना यशाची आवड आहे, ज्यांना काही कर्तव्य करायचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, खूप काही मार्ग तू क्रमण करत असताना जेव्हा ते ध्येय गाठण्यासाठी पुढे जाशील तेव्हा मागे वळून पाहू नकोस, घाबरून आपले ध्येय सोडू नकोस. कारण ध्येय साध्य होताना निंदा करणाऱ्यांची आपल्या बाबतीतची मते बदल बदलत जातात. जेव्हा ते निंदक खूप काही व्यर्थ बोलतात, तुझी निंदा करतात, तेव्हा मागे राहू नकोस, पुढे चालत राहा. कारण ते लोक जेव्हा पुढे येणार नाहीत. जेव्हा तू मोठे यश गाठून उभा राहशील तेव्हा त्या निंदेला घाबरू नकोस. खूप काही परिवर्तन होत आहे. तुझा शुभ दिवस येत आहे. सर्व काही कंटाळा सोडून दे. तू देवाचे नाम घेऊन पुढे चालत राहा. तुझे ध्येय गाठण्यासाठी मी तुला मदत करणार आहे. जे कोणी माझ्याकडे ते आरोग्याची प्रार्थना करत आहे त्यांना आरोग्य प्राप्त होण्यासाठी मी असे मार्ग दाखवत आहे ज्यामुळे त्यांना ते आरोग्य प्राप्त होईल. देव म्हणतात, घाबरून मागे राहण्यापेक्षा एक प्रयत्न करणे कधीही चांगलं. बाळा, विश्वास ठेव, मी तुझ्या सदैव पाठीशी उभा राहून तुला सहयोग देत आहे. मी तुला अशी दिशा दाखवेन की त्यामुळे पुन्हा ते जगणे सोपे होईल. खूप काही कठीण आहे ते नष्ट होईल आणि तुझ्यासाठी असे दार उघडले जाईल जिथून तुला सुख, समृद्धी आणि आनंदाचा आणि विश्वासाचा आधार प्राप्त होईल. बाळा, सगळ्या काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे. फक्त थोडा धीर धर, संयम ठेव, कार्य करत राहा, पुढे जा. जेव्हा तुम्ही मला हाक माराल तेव्हा तुम्ही काही क्षणात मला तिथे पाहाल. कोणत्या ना कोणत्या मदतीसाठी मी कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्यासमोर मदत करायला येईल आणि तुम्हाला ती मदत योग्य वेळेवर प्राप्त होईल. फक्त विश्वास करा, देव तुम्हाला हरू देणार नाही. ज्यांचा कुणाचा स्वामी संदेशांवर, स्वामींच्या दिव्य शक्तीवर विश्वास असेल त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अधिकाधिक जप करा. या तुमच्यातील नकारात्मक भावना नष्ट होण्यास मदत होते. तुमच्या येणाऱ्या कार्यातील अडथळे दूर होण्यास मदत होते. देवाचे ध्यान, चिंतन, मनन करणे यात जर कोणाला असे वाटत असेल की वेळेत जर तुम्ही मनातल्या मनात आपले कार्य करत असताना देवाचे स्मरण करत राहिलात तरीही देव ते मान्य करतात. तुमची केलेली प्रार्थना देखील देव मान्य करतात. याचा अनुभव तुम्ही घ्याल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुझ्या मनातील ते गुपित सर्व काही माझ्यासमोर मोकळे कर आणि मनापासून प्रार्थना कर. मी तुला पुढल्या क्षणी सुद्धा आशीर्वादांसह एक चमत्कार देणार आहे. तो प्राप्त होताना आनंदी राहा. तुझे जीवन यशस्वी होणार आहे. तुझे ध्येय गाठले जाणार आहे. विश्वास तुटू देऊ नकोस. कुणी तुझ्या पदरात निराशा बांधू इच्छित असेल तर तिथून दूर हो. मग ते नाते असो किंवा कुठलेही संबंध असो. कारण तुम्ही जेव्हा काही ठरवतात आणि त्यासाठी प्रयत्न करतात तेव्हा यश तुम्हाला प्राप्त होते, हे नक्कीच आहे बाळा. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहेत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहेत. तुमच्या येणाऱ्या अडचणी दूर करून तुम्हाला आशीर्वादांसह एक चमत्कार आणि एक मोठा आर्थिक चमत्कार पाठवणार आहे. ते घेण्यासाठी, ते स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. देवाने तुमच्यासाठी काही निर्माण केले आहे, तुम्हाला काही विचार ठरवले आहेत. जर तुम्ही त्यावर चालण्यासाठी तयार असाल तर होय स्वामी, मी सज्ज आहे. कमेंट करायला विसरू नका. स्वामींची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण स्वामी करोत. तुमच्या मुलाबाळांना हसत खेळत आनंदी ठेवोत. त्यांना त्या पवित्र योग्य दिशा प्रदान करून त्यांच्याकडे ते यश देवोत, हीच स्वामींचरणी प्रार्थना. तुम्ही त्यांच्याकडे जी प्रार्थना मागत आहात, तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून देऊ, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.